मोजकं सांगा बरं का, पंचवीस तीस सेकंद.
बेस शिवारात आमचा जो रस्ता आहे हा रस्ता
जा, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
कळवण तालुक्यातील बेस शिवारातील रस्ता हा पस्तीस वर्षापासून बंद झालेला होता. राजस्व अभियानात तो खुला केला होता, परंतु काही लोकांनी तो पुर पूर्ण बंद केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत, नुकसान होत आहे, शाळकरी मुलांना शाळेत जाता येत नाही. अशा प्रकारचे रस्ते मोकळे केले पाहिजेत असं आपण मी तहसीलदारांना विनंती करतोय आणि त्यांनी सरकारच्या आदेशाप्रमाणे, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाप्रमाणे त्या रस्ते त्या आदेशाचं पालन करावं आणि तलाठी आणि जे काही कर्मचारी आहेत त्यांना सर्व सांगून सर्वे करून आणि त्याच्याप्रमाणे रस्ता हा कायम खुला करण्यात यावा. शेतीला.
सगळे शेतक शेतरस्ते जे आहेत, पांदन रस्ते किंवा शेतपांद्या, या बऱ्याचशा लोकांनी हव्यासापोटी पूर्णपणे बंद करून अ, अडचण करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे हाल आहेत आणि शेतकऱ्यांना आपला स्वतःचा पिकलेला माल मार्केटमध्ये नेता येत नाही किंवा काढता येत नाही आणि काढलं तर त्यांच्या रावण्या पावण्या पाया पडण्याची पाळी येते, तरीसुद्धा ते अव्हेरतात. एकच त्यांचा दृष्टिकोन असतो की ज्यांनी अ, की यांनी विकून कुठेतरी पळून जावं, नाहीतर आम्हाला फुकट नेऊन जावं. पण अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे हाल थांबवण्यासाठी अ, कोर्ट कचेरी याच्यामध्ये दीर्घकाळ लागतो, दहा दहा वीस वीस वर्ष जातात आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, त्याच्यात काहीच आउटपुट मिळत नाही, पिढ्यानपिढ्या संपून जातात. तरी ब्रिटिशांनी आठ एकोणीसशे तीसमध्ये ज्या शिवपांद्या काहीतरी विचार करूनच दिलेल्या आहेत, शिवपांद्या आणि पांदन रस्ते किंवा किंवा पाय रस्ते, तर ते पूर्व पुनर्जीवित कराव्या आणि याच्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांचे सरकारचे वेळोवेळचे आदेश असताना देखील त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल आहेत आणि यातना सहन करावं लागतात, गुन्हे दाखल होत आहेत, पोलीस केसेस होत आहेत, निराकारण जवान मुलं केसेसमध्ये अडकले जात आहेत. तर या सगळ्याच थांबवण्यासाठी माननीय तहसीलदारांनी अग्रक्रम देऊन तसे तलाट्यांना आणि ग्रामसेवकांना एक मिटिंग घ्यायला सांगावं ताबडतोब आणि जे आमची कमिटी आहे, पानंद रस्त्यांची कमिटी आहे, तिच्याशी संपर्क करून त्या ज्या ज्या सगळ्यांच्या अडचणी, सगळ्या गावांच्या अडचणी आहेत त्या समजून घ्याव्या, हीच आमची विनंती आहे. न न केल्यास आम्हाला मोठं आंदोलन छेडावं लागेल, नाविलाज असतो आम्हाला मोठं आंदोलन छेडावं लागेल. याला सर्वस्व जबाबदार प्रशासन, माननीय तहसीलदार साहेब राहतील.